Audio Jungle.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेती मित्र आदिनाथ गीते. मित्रांनो, पुन्हा एकदा मी तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण आलो होतो गळनिंब, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर येथील प्रगतशील शेतकरी राजेंद्र किसन घावटे यांच्या दोनशे पासष्टच्या प्लॉटवरती. तर ह्या प्लॉटसाठी SHETI MITRA AGRO TECHNOLOGY company अंतर्गत जे आपण डोसं यांना नियोजन दिलं होतं मित्रांनो, तर त्यांना रिझल्ट कसा वाटतोय आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. तर काका नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही जे आपले खत वगैरे वापरले तर तुम्हाला काय बदल वाटतो तुमच्या ऊसामध्ये?
आम्हाला दरवर्षीपेक्षा चांगला फरक वाटतोय आणि आवरेज सुद्धा आम्हाला यंदा चांगलं मिळेल असं वाटलंय आम्हाला.
हा, अच्छा. टोटल आपला हा ऊस किती दिवसात झाला काका?
दहा महिन्यात
दहा महिने झाला. तर सरासरी कांडीवरती किती गेलेला आहे तो?
तो तीस ते बत्तीस कांडीवरती गेलेला आहे.
अच्छा, मग थोडक्यात तुम्ही समाधानी आहात माझं.
समाधानी आहे आम्ही ते.
तरी यंदाचं थोडं वातावरण बी जास्त पाऊस असल्यामुळे
वातावरण यंदा चांगलं नसल्यामुळं आणि जादा पाऊस असल्यामुळं तरीही पीक चांगलं आलं.
हा
या खताचा रिझल्ट आम्हाला भेटलाय चांगला, त्याच्यामुळं आम्ही तुमच्यावर खुश आहोत.
हा अच्छा, इतर शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे की नाही?
इतर शेतकऱ्यांना सुद्धा वापरायलाच पाहिजे खत.
तर मित्रांनो, यांनी अक्षरशः थोडक्यात म्हणजे एवढी क्रिटिकल कंडिशन असताना तरी ऊस एकदम व्यवस्थित दिसून आला किंवा आवरेज बी त्यांना सरासरी आवरेज किती भेटेल तुम्हाला वाटतं
सात ते पासष्ट टन भेटेल.
दहा महिन्यामध्ये? तर मित्रांनो, यांना बी एकदम ओके रिझल्ट आलेला आहे, तुम्हाला वापरायला हरकत नाही. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.